या रस्त्याला पडलो ना मी, भरपूर लागलं मित्रांनो. बाजूला हो मित्रांनो, सुंदरसा असा तुम्हाला डॅम दिसत आहे, तो पलसदरीचा डॅम आहे मित्रांनो, खूपच सुंदर असा डॅम आहे.
सुंदर अशी पकड आणि सुंदर असा डिफेन्स रायडर.
गुड आफ्टरनून, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज मी फर्स्ट टाईम मोटो ब्लॉगिंग करतोय, तर हा मी तुम्हाला सेटअप दाखवतोय आणि मला माहीत नाही आज मी कुठं चाललो आहे, पण चाललो आहे आज कुठेतरी फिरायला नक्कीच. तर तुम्हाला मी सेटअप दाखवतोय आजचा. तर मित्रांनो आपला मोटो ब्लॉगिंग सेटअप आणि हे काल आला परवा दिवशी ऑर्डर केलं आहे अमेझॉनवरून, तर बघू शकता हे बघा अंतर. चला आपण स्टार्ट करूया आणि बघू शकता आमचा रस्ता. रस्त्याने आपण आज मोटो ब्लॉगिंग करूया, आपण फिरायला जाऊया मित्रांनो. आपण स्टार्ट करूया, चला. आणि बघू शकता मित्रांनो हा आमचा रस्ता बघू शकता, हा आत्ताच तयार केलेला आहे मित्रांनो हा रस्ता. बघू शकता कसा रस्ता आहे, एकदम चिवळ केलेला आहे हा रस्ता. हे बघू एकदम बेकार आहे, पण चला आपण जाऊया. मला नाही माहित मित्रांनो कसं व्ह्यू येत आहे, तर बघू शकता मित्रांनो खरंच खूपच सुंदर असा व्ह्यू असेल. आणि हा आमचा कच्चा आत्ताच दोन दिवस झाले हा रस्ता बनवलाय आणि आमच्या इकडे नवीन रस्ता येतोय, पण त्याला टाइम लागला, आता किती टाइम घेतोय ते मला माहित नाही. नवीन रस्ता या म्हणजे इथून तर माथेरानपर्यंत नवीन रस्ता होणार आहे मित्रांनो. चला आपण जाऊया असंच पुढे.
यो बघ किती मोठा ओळ आहे. एवढ्या वळातून आम्ही पावसाळी तर खतरनाकच रस्ता असतो मित्रांनो, कारण आता थोडा जेसीबी लावला म्हणून स्वच्छ केलाय हा रस्ता, जास्त खड्डे बिड्डे नाही आहेत, नाही तर लय बेकार असतो. तर मित्रांनो बघू शकता इथे एक गाव आहे पचंबर म्हणून, शकता हे आता आत्ताच नवीन केलाय हा रस्ता, काय माहित कसं आहे कसं नाही. या रस्त्याला पडलो ना मी, भरपूर लागलं मित्रांनो, खूपच बेकार लागलं. तर चला जाऊया आपण. लय बेकार आहे तुझ्या आईला. हे बघा मित्रांनो किती दसरा नाही बघू शकता मित्रांनो. आणि हा घाट उतरलो की आपल्याला छोटासा मित्रांनो घाट आहे इथे, हा घाट उतरलो का आपल्याला. तर चला जाऊया असंच. बघू शकता ही शाळा ते पर. तर मित्रांनो किती सुंदर असा व्ह्यू दिसत असेल तुमच्या समोर मित्रांनो, खरंच खूपच सुंदर असा व्ह्यू आणि हा सुंदर असा घाट मित्रांनो. या आत्ता आत्ताच काम केलं या रस्त्याचं, तर बघू शकता मित्रांनो हे शाळेतले पोरं रोज येऊन जाऊन करतात, खालून चढ उतर करतात मित्रांनो, बघू शकता.
बघू शकता मित्रांनो, किती सुंदर असा केलेला आहे हा रस्ता. काय माहित कधी आता डांबरीकरण होते ते आपल्याला माहित नाही. हा घाट उतरला का आपण ते म-, मळशेवर तिथे थांबूया. मित्रांनो आपण आता पोहोचलेलो आहे मळशेवर इथे, बघू शकता खूपसूरत नजारा. आणि आपल्या समोर दिसत आहे ते आपल्या या दुरांडीमध्ये इथे कर्जत आहे, कर्जत शहर. बघू शकता मित्रांनो, खरंच तुम्हाला मी दाखवतो एक नवीन रेल्वे होते आपली पनवेल ते कर्जत. तर चला मी तुम्हाला दाखवते ह्या बाजूने. बघू शकता मित्रांनो, ह्यो ब्रिज होतोय ना, तिथून नवीन रेल्वे तयार होते मित्रांनो, बघू शकता. हे बघू शकता मित्रांनो, नवीन रेल्वे तयार होते पनवेल ते कर्जत. गाईज बघू शकता मी आता पोहोचलोय आता हे नेरळ कर्जतच्या हायवेवर. तर बघू शकता मित्रांनो, हे बघा. आणि मी आलोय आणि या डोंगराने आलोय मित्रांनो, बघू शकता हे बघ. तर चला जाऊया आपण तिथे चार पाट्याकडे. तर चला मित्रांनो जाऊया आपण आता चार पाट्याकडे. आणि मी पहिल्यांदा मोटो ब्लॉगिंग स्टार्ट केले, मला काय बोलता नाही मित्रांनो, काही समजतच नाही काय बोल. पण चला आपण जाऊया चार पाट्याकडे आणि तिथून आप-, आमच्या समाजाच्या कबड्डी आहेत तिथं आपण जाऊया, मस्त बघूया कबड्डी बिबड्डी. तर चला जाऊया मस्तपैकी पलासदरीच्या इथे कबड्डी, सुंदरशा अशा कबड्डी होत्या आमच्या मित्रांनो. तर चला मी तुम्हाला दाखवतोय अशा कबड्ड्या, एकच नंबर मित्रांनो होते कबड्डी, खूप मजा येते बघायला मित्रांनो. खरंच असे नवीन नवीन खेळाडू बघायला भेटतात मित्रांनो, खरंच खूपच सुंदर अशा कबड्डी होत्या मित्रांनो आमच्या आदिवासी समाजाच्या. तर चला जाऊतो मी तुम्हाला आज कबड्ड्या कशा प्रकारे होत्या आमच्या त्या.
आणि मी आता पोहोचलो इथे फुलाच्या वाडीच्या इथे पोहोचलेलो आहे मी. आणि थोड्या वेळात आपण चार पाट्याकडे आपण जाऊया. आणि मला माझ्या गाडीची चेन फिट करायची मित्रांनो, कारण भरपूर लूज झाले. आमचा रस्ता खराब आहे म्हणून माझी चेन लूज झाले मित्रांनो, तिला फिट करावं लागेल थोडीशी. तर फिट करूया आपण नंतर थोड्या वेळाने. चला आपण जाऊया. आणि मोटो ब्लॉगिंग करता करता बघू कसं काय आपले व्ह्यू येतात. तर आपण हा स्टार्ट सेटअप ठेवूया, नाहीतर बघूया काहीतरी. हे बघू शकता मित्रांनो चार पाट्याचा व्ह्यू. आणि हा इथे पेट्रोल पंप आहे चार पाट्याच्या थोडे माग. आणि आपण ह्या साईडला जाणार आहे चौक रोडला, त्याच साईडला पलसदरीचा फाटा आहे. आणि तिथून म्हणजे तिथून एक फाटा पाहतोय थोडा पुढं, पलसदरी फाटा, तिथं आपण जाऊया. मस्त कबड्डी बिबड्डी बघूया, मस्त पैकी एन्जॉय करू मित्र मित्रांनो. कारण मला वेगळाच वाटतं, मी पहिल्यांदाच असा हेल्मेट घातला मित्रांनो मोटर ब्लॉगिंग करताना, खरंच वेगळाच वाटतं. आणि हेल्मेट घातलं त्याच्यात वेगळाच आवाज येतो मित्रांनो, खूपच बेकार आवाज येतोय, मला काही समजत नाही हेल्मेट घालून कसं वाटतंय ते. तर चला जाऊया आपण मस्तपैकी, या वरच्या बाजूला फाकायचं आपल्याला. तर चला आजी बाजूला हो. माझ्या मित्राला इथून एक बिर्याणी घेऊन जायचे, तर आपण बिर्याणीचे इथं थांबूया, त्याला त्याला बिर्याणी देऊन मस्तपैकी आपण रिटर्न होऊया परत. तर मी तर बिर्याणी दुकान आहे मित्रांनो, आणि मित्राला घेऊन जायचं बिर्याणी देऊन मस्तपैकी इथंच भेटूया आपण इथे पुढं रस्त्यात. आपण बिर्याणी घेतलेली आहे, आता जाऊया. मित्राला बिर्याणी देऊन आलो मी आता. चला आपण जाऊया आता पलसदरीकडे. चला तर चार पाटा सोडला मी, चार पाट्या थोडं पुढं आहे मी, बघू शकता किती ट्रॅफिक वाढत जाते या चार पाट्यामध्ये. तर आता इथे थोडा पुढे पोहोचलो की चार पाट्या म्हणजे पलसदरी फाटा येईल, तिथून आपण थांबूया. या बाजूला वरच्या बाजूला जायचं आपल्याला, तर चला जाऊया. आणि पुढे गेला पलसदरीचे इथं सुंदरसा असा डॅम पण आहे मित्रांनो, तर आपण ते डॅम पण बघूया तिथं जाऊन. आणि सुंदरशा अशा कबड्डी पण होत्यात आमच्या, तर चला जाऊया मस्तपैकी. आणि हेल्मेट घातला आणि मला वेगळाच वाटतं मित्रांनो, कारण मी पहिल्यांदाच हेल्मेट घातला आणि एकदम आवाज म्हणजे येतच नाही आतमध्ये, म्हणजे बाहेरचा आवाज, गाड्यांचा आवाज काहीच नाही समजत. तर मी बोलतोय ते समजत नाही काय बोलतोय, आणि गाडीचा माझ्या बाईकचा आवाज येतोय एवढाच, दुसरं काय नाही आवाज येत. पहिल्यांदाच घातलं मित्रांनो, कारण सेटअप मी मागवला काल, तो आला आजच लगेच स्टार्ट केलं मी.
मित्रांनो, माझा म्हणजे सेटअप होता, म्हणजे मी लावलेला सेटअप बरोबर लावलेला, पण अर्धांगीच माझा व्हिडिओ व्हिडिओ मध्यंतरच स्टॉप झाला मित्रांनो, तर काही शूटच नाही झालं मित्रांनो.
बघ.
म्हणून मी इथे पळसदरीच्या डॅमवर पोचलो, तेव्हा मला माहीत पडलं की माझ्या स्टॉप झालं आहे. तर मला काही समजलंच नाही मित्रांनो, म्हणून मी इथे येऊन थांबलो आणि बघितलं तर व्हिडिओ डायरेक्ट स्टॉप. एवढा बेकार वाटला ना मित्रांनो, खरंच खूपच बेकार वाटला. आता परत कसं शूट होणार, होऊच शकत नाही मित्रांनो शूट. तर आपण आता इथूनच स्टार्ट करूया. आणि बघू शकता इथे माझ्या पुढे इथं पलसदरी डॅम आहे, मी तुम्हाला दाखवतोय.
कबड्डी इथं आहेत, पलसदरीचा गाव आहे हा. इथे कबड्डी ठेवल्या, देवा टेम्पो दिसतोय ना, त्याच्या इथे कबड्डी ठेवल्या. देवा बघ इथे कलर पिवळा कलर दिसतोय तो लावलेला, तिथे कबड्डी आहेत. आणि मी आलो इथे डॅमवर, बघू शकता. मी आता तुम्हाला दाखवतोय पुढे जाऊन डॅम. मित्रांनो सुंदरसा असा तुम्हाला डॅम दिसत आहे, तो पलसदरीचा डॅम आहे मित्रांनो. खूपच सुंदर असा डॅम आहे, बघू शकता. सुंदरसा असा व्ह्यू बघू शकता मित्रांनो. आणि इथून ट्रेन जाते लोणावळ्याकडे. खतरनाक मित्रांनो व्ह्यू येते, खूपच सुंदर असा. आणि हे कुठले तरी झाड आहे ते बघ, खूपच सुंदर मित्रांनो बघू शकता. इथे एक गाव आहे बघ, हे बघू शकता. तर मित्रांनो आपण डॅम बघून झाला, आता जाऊया आपण कबड्डी बघायला, सामने बघायला. खूपच टफ होतात सामने कबड्डीचे, तर आपण ते एकदम मस्तपैकी बघूया. चला खूप एन्जॉय करूया. आणि चांगले चांगले तुम्हाला संघांची नाव पण सांगतोय. चला मस्त दाखवतोय चांगले चांगले रेड, मातीतला खेळ, मर्दाचा खेळ कबड्डी. चला अजून काही कबड्डी चालू नाही झाल्या, तर आता बघू शकता कधी चालू होतात ते माहीत नाही. मला वाटतं रात्रीच्याच चालू होतील, तर रात्रीच्याच भेटूया आपण. तर चला. आणि ते कुणाला भूक लागली तर इथे वडपाव पण आहेत, कमिटीवाल्यांनी सोय केलेली आहे मित्रांनो. आणि इथे बर्फवाला पण आलाय, तो कुल्फीवाला. आता भेटूया संध्याकाळी कधी सामने चालू होतात तर त्या टायमाला भेटूया आपण. मी इथे चहा प्यायला थांबलेलो, खूपच सुंदर असा टेस्टी चहा लागतोय. मी तुम्हाला दाखवतोय दुकान. हे ते पलसदरीच्या समोरच इथे दुकान आहे, खूपच टेस्टी आणि खूपच गर्दी असते या दुकानामध्ये, खूपच नि खूपच. आणि सुंदरसा असा चहा गुळाचा बिळाचा भेटतोय मस्तपैकी यार, एकदम मन खुश झालं मित्रांनो. मी पण एक चहाचा घोट घेतला, एक क्वालिटी आहे बाबा चहामध्ये, क्वालिटी आहे बाबा. टेस्टी चहा लागतो मित्रांनो, खरंच एकदम क्वालिटी आहे मित्रांनो, खरंच नक्की ते चहा पिऊन बघा. ट्रेन आले इथे लोणावळे घाटाची ट्रेन आले, मालगाडी बघू शकता. ही लोणावळ्यावरून आले घाटावरून.
शिंदळेवाडी अ सुंदर अशी रायडिंग. हे तुझी संघाचा हा एक जुना जाणता रायडर, बराचसा अनुभव असलेला हा खेळाडू गेला. सुंदर अशी पकड आणि
तर मित्रांनो सुंदर सुंदर असं चेचक होते, खूपच सुंदर असे उंचावर असे चषक होते रे आणि चांगले आठ नऊ चषक होते मित्रांनो. आणि कबड्डी स्टार्ट झाले मित्रांनो. आणि मित्रांनो तो संघ लागलेला तो आशेनवाडी आणि राजमाची यांची टप होणार आहे मित्रांनो.
राजमाची संघाचा एक रायडर दहा क्रमांकाची जर्सी घातलेला, बघूया.
बघू शकता बघू शकता मित्रांनो राजमाची रेड झाली आणि आशेनवाडीची आता रेड आले.
सुंदर सुंदर अशी रेड,
मंदार पिरकड हा माझा चुलत भाऊ, तर त्याची बी रेड बघू शकता मित्रांनो, खूपच सुंदर अशी रेड असते. तर बघूया तो तशीच रेड मारायचा प्रयत्न करत.
सुंदर अशी रेड, नऊ क्रमांकाची जर्सी घातलेला आशेने संघाचा हा रायडर.
बघूया.
तर हा पण मित्रांनो माझा चुलत भाऊ आहे हेमंत पिरकड, तो पण रेड मारतो मित्रांनो.
सुंदर अशी रेड,
राजमाचीचा खेळाडू आलाय आणि तो आता रेड करतोय, तो बघूया आता त्यांच्या संघासाठी काय करतोय.
ट्रिपल वन क्रमांकाची जर्सी घातलेली, सुंदर असा रायडर, सुंदर अशी रेड,
अरे वाचलं रे यार, खरंच खूप सुंदर अशी रेड मारतोय राजमाचीचा, पण त्याला पकडलं गेलं मित्रांनो.
सुंदर अशी पकड,
खूपच सुंदर असा आशानेवाडीचा डिफेन्स बघू शकता.
तर रेड. बघूया एक उंच असा रायडर, बघूया अश्विनी संघाचा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, सुंदर असा डिफेन्स, रायडर
माचीच्या खेळाडूला दुखापत झालेल्या मित्रांनो बघू शकता. खरंच लय बेकार वाटते, मला वाटते लागलेलं आहे. राजमाचीचा खेळाडू परत एकदा सर्व्हिस घेऊन आलाय, बघू शकता कशी सर्व्हिस मारतोय ते, त्यांच्यासाठी संघासाठी काय प्रयत्न करतोय ते आता थोड्या वेळात कळेल आपल्याला. बघूया आता काही पॉईंट घेतून घेऊन जातोय की नाही. आणि त्याला अरे यार दोन पॉईंट घेऊन गेला. आशानवाडीचे खूपच सुंदर असे राजमाचीचा खेळाडू आहे मित्रांनो, सुंदरशी अशी सुंदरशी अशी छान सर्व्हिस मारली आणि दोन पॉईंट घेऊन गेला मित्रांनो.
गेला, खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न,
आणि परत एकदा राजमाचीचा खेळाडू आलाय, बघूया आता त्यांच्या संघासाठी काय करतोय. आणि आशनवाडीचे चार आणि आशनवाडीचे चार खेळाडू बाकी आहेत. परत एकदा माझा चुलत भाऊ आलाय मंदार पिरकड, बघूया आता तो आशनवाडी संघासाठी काय करतोय. बघूया आता कशी सुंदरशी अशी रेड मारतोय, किती पॉईंट घेऊन जातोय ते माहीत नाही.
दोन्ही साईडनी हुंकारे देत असलेला हा एक
दोन पॉईंटवर तुम्हाला घेऊन गेलाय असं वाटते.
करण्याचा प्रयत्न,
आणि परत एकदा राजमाचीचा खेळाडू आलाय, त्यांच्या संघासाठी काय करतोय बघूया आपण. चला आता बघूया आता किती पॉईंट घेऊन जातोय ते बघूया आपण.
सुंदर अशी रेड, बघूया
मला वाटतंय खाली हात परततोय तो आता, तसंच केला त्यांच्या संघात. परत एकदा मंदार पिरकड परत जायला त्यांच्या संघात.
अश्विनी संघाचा हा रायडर. आणि जे कोणी जर संघ आले असतील तर आपण स्टेजशी संपर्क साधायचा मित्रांनो,
राजमाचीचा खेळाडू बघू शकता किती सुंदर असे रेड मारतोय. बघूया आता काय करतोय त्यांच्या संघासाठी. बघूया आज सुंदरशी अशी रेड मारतोय मित्रांनो, खूपच सुंदर असा खेळतोय बघू शकता.
कृपया. जे सर्व कोणी संघ जर आले असतील तर आपण त्यांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
अरे यार गेला घेऊन त्याला. आणि आशनवाडी मंदार पिरकड मेन रायडरला टच करून घेऊन गेला तो राजमाचीचा खेळाडू.
सुंदर अशी रेड राजमाची संघ,
आणि बघू शकता दीपक सांबरे यांची रेड बघू शकता मित्रांनो, खूपच सुंदर असा खेळतोय. बघूया आता त्या अशाने संघासाठी काय करतोय बघूया. तो परत मी मोरे मोरे म्हणून असं त्याचं नाव आहे, ते बघू श अशाने संघासाठी काय करतोय.
बघूया नऊ क्रमांकाची सुंदर अशी रेड,
बघू चांगलाचा खेळतोय. आणि तो दोन पॉईंट नाही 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 आवड झाला तो मित्रांनो. सुंदरशी अशी राजमाचीचा खेळाडू खूप सुंदर असा खेळतोय.
ग्राउंड क्रमांक दोन वर कवेलेवाडी हरेश आणि मिरचुलवाडी गणेश.
दोन पॉईंट दोन खेळाडू राहिले त्या आशनवाडीचा. आणि बघूया आता संघासाठी काय करतात. भेटला आहे त्याला दोन पण चार पॉईंट भेटले मित्रांनो.
तर मेडिकल
त्याच्या लागलेला आहे मित्रांनो, बघू शकता त्याच्या काहीतरी दुखापत झालेलं आहे मित्रांनो. आणि आता परत मध्यंतर टाईम झाला आणि आता परतलाय तो मंदार पिरकड, बघू शकता.
बेकार आहे पक्का तलाशी
बघूया मंदार पिरकड त्यांच्या संघासाठी काय करतो. आणि राजमाची के संघ हा आघाडीवर आहे आणि आशनवाडी संघ हा डाऊन आहे, तो बघू शकता मित्रांनो.
मेन रायडर आहे ह्यो. पण काय दोन दोन भेटेल का नाही?
त्यांच्या संघासाठी मंदार पिरकड काय करतोय, तो परत गेलाय तसंच.
टेन्शन ते बाहेर खेळायचं तर कसं खेळायचं?
अशाने सांगितलं मोरे निरगुडा आलाय, ते आता त्यांच्या संघासाठी काय करतोय बघूया आता. आणि आणि चार पॉईंट घेऊन गेलाय तो मोरेश, बघू शकता आता चार पॉईंट घेऊन गेलाय तो मोरेश्वर.
बाबा बाबा बाबा,
तर आता बघूया आता मंदार पिरकड त्यांच्या संघासाठी काय करतोय, किती पॉईंट घेऊन जातोय बघूया आता.
नवीन संघ आले असतील मित्रांनो, नाव नोंदणी केली असेल तर त्या आपण स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
अरे एक नंबर मंदार पिरकड एक पॉईंट घेऊन.
तर बघूया राजमाची
राजमाचीचा खेळाडू आता काय करतोय त्यांच्या संघासाठी, किती पॉईंट घेऊन जाते, किती गुणांची आघाडी आहे ते आता मला पण माहीत नाही, ते आता सांगू शकत नाही ते मला वाटते.
त्या पका जवळ.
आता बघूया त्यांच्या संघासाठी राजमाचीचा खेळाडू काय करतोय त्यांच्या संघासाठी बघूया आता. तो अरे तसंच परतले वाटत मला असं वाटतंय, परत थांबलाय. आणि हा मंदार पिरकड त्याला पकडला गेलेला आहे मित्रांनो, खूपच सुंदर असा डिपेंड असा राजमाचीचा.
अरे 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 शॉट शॉट ये
आणि बघू शकता राजमाचीचा खेळाडू परत आलाय.
जय भवानी घोडगाव
तर आता बघू
सेट यार.
ब विरुद्ध सावरगाव
त्यांच्या संघासाठी काय करतो. आणि आमचा हा तेजस सांबरे बघूया आता तो काय करतोय. नाही तो परत पण परत परतलाय. तर आता बघूया राजमाचीचा खेळाडू खूपच सुंदर असा खेळतोय, खूपच सुंदर अशी रेड आहे त्याची, बघू शकता. लास्टचं तीन मिनिट राहिले आता, आणि बघू शकता कोण जिंकतंय आणि कोण हारतंय ते आता बघूया आपण.
पवेलेवाडी किसन या संघाचा एखादा प्रतिनिधी असेल तर त्या आपण स्टेजशी संपर्क साधायचा मित्रांनो.
तर राजमाचीचा खेळाडू त्यांच्या संघासाठी काय करतोय आता बघूया. आता ते ह्या रेडीमध्ये रेडमध्ये समजेल आपल्या.
सुंदर अशी रेड, सात तेरा तेरा सात.
हा आलाय मोरेश निरगुडा, बघूया आता ते त्यांनी मगाशी चार पॉईंट घेऊन गेला आणि आता किती पॉईंट घेऊन जातोय. तसंच परत एकदा राजमाचीचा खेळाडू आला, आता बघूया त्या किती पॉईंट घेऊन जातोय.
आणि मित्र, कारण गावात आमच्या आमच्या गावातल्या मुलांना कुणाला अडथळा व्हायला मोठ्या गाड्या जाण्यासाठी.
आणि त्याला सुंदरशी अशी पकड झाली, सुंदर असा डिपेंड आशनवाडीचा. आणि बघू त्या तेजस सांबरे त्या किती पॉईंट घेऊन जातोय, मला वाटतं दोन पॉईंट घेऊन गेला.
घ्या सुंदर अशी
आणि हा राजमाचीचा खेळाडू परत काय करतोय आता त्यांच्या संघासाठी बघूया.
बघूया, सुंदर अशी रायडर राजमाची संघाचा.
आणि सुंदरसा असा खेळतोय, खूपच सुंदर अशी रेड आहे त्याची.
आणि हे मित्रांनो इथं थोड्या साईडला व्हायचा, आम्हाला पण दिसू दे
बघूया आता किती दहा नंबरचा खेळाडू आहे, मला पण नाव त्यांचं माहीत नाही, कारण नाव माहीत असलं तर तुम्हाला सांगितलं असतं मी.
कुणाला गाड्या आल्या
आणि हा दोन खेळाडू राहिलेत आणि मो मोरेश निरगुडा आलाय, मोरेश निरगुडा आलाय, त्या बघूया आता त्यांच्या संघासाठी.
तर गावातल्याला सुद्धा विनंती आहे, सर्व मुलांना जर कुणाची गाडी असेल तर त्याला कृपया साईडला करायची.
अरे यार दोन पॉईंट घेऊन गेला, एकूण चार पॉईंट घेऊन गेला मित्रांनो, खूपच सुंदर.
रेड खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न राजमाची संघाचा हा रायडर.
बघूया असं डिफेन्स आहे अशा नावाचा.
बघूया रुपेश, थोडा साईडला व्हायचा आपण
आणि बघूया आता काय करतोय हा आशानवाडी संघ.
मित्रा, काळी जर्सी थोडा साईडला व्हा.
खूपच अरे पकडलं गेलं मित्रांनो त्याला, खूपच सुंदर असा डिपेंड.
सुंदर सुंदर अशी पकड बघूया. जर्सी घातलेला राजमाची विरुद्ध आशेने ब सुंदर अशी पकड.
आणि हा आलाय मंदार पिरकड, बघूया आता मंदार पिरकड काय करतोय. आणि मंदार पिरकडला पकडलं गेलेला आणि एक खेळाडू बाहेर उडालाय त्याला म्हणजे. आणि मित्रांनो अशाने संघ हा विन झालेला आहे दोन गुणांनी मित्रांनो, बघू शकता. गाईज बघू शकता इथे किती थंडी आहे एकदम. ते बघ आग पेटवले मित्रांनो, ते बघू शकता मित्रांनो. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि कबड्डी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा मित्रांनो खरंच. तर गाईज बघितलं ना तुम्ही किती थंडी पडले, लोकांनी आग बाळले, ते त्यांना थंडी वाजते म्हणून. तर आपण इथे ना थांबता आपण सरळ घरी जाऊया आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.